सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 7वी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका विषय गणित, गणित विषयाची पहिल्या घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ 1 तास, एकूण गुणे 20 गुणांची ही जी चाचणी तयार करण्यात आली ही आपल्याला सरावासाठी देण्यात येत आहे आणि संपूर्ण अध्ययन निष्पत्तीवर ही तयार करण्यात आलेली आहे. तर आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, रिकाम्या जागा भरा. रिकाम्या जागा 3 रिकाम्या जागा आहेत 3 मार्कासाठी. बघा, वजा 3 गुणिला 4, त्यानंतर वजा 5 गुणिला वजा 3 आणि 10 अधिक कंसामध्ये वजा 5 या पद्धतीने इथं रिकाम्या जागा विचारलेल्या आहेत आणि त्याचे उत्तर इथं या पद्धतीने मित्रांनो वजा 12, 15 आणि 5. पुढे जाऊया. चूक की बरोबर ते लिहा. 2 मार्कासाठी 2 आहे. 2 धन पूर्णांकांचा गुणाकार धन पूर्णांक येतो आणि 2 ऋण पूर्णांकाचा गुणाकार ऋण पूर्णांक येतो. तर मित्रांनो, 2 धन पूर्णांकाचा गुणाकार धन पूर्णांक येतो हे बरोबर आहे, मात्र 2 ऋण पूर्णांकाचा गुणाकार 2 ऋण पूर्णांक येतो हे मात्र चूक आहे. तर 2 नंबरचा पहिला क आहे 2 मार्कासाठी. खाली संख्या अक्षरातल्या, इथं संख्या दिलेली, 2 संख्या दिलेल्या आहे, त्या दोन्ही अंकात दिलेल्या आहे आणि त्या अक्षरामध्ये लिहायच्यात. तर बघा, इथं अक्षरात दिलेल्या 24,53,000, 24,53,800, 890, 90 या पद्धतीनं. त्यानंतर इथं 1 लक्ष, हे 1,25,000, हे 25,701, 701. त्यानंतर कोणतेही 3 गुणाकार करा, 3 गुणाकार दिलेले आहेत. हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा, आणि ते गुणाकार इथं या पद्धतीने केलेले आहेत मित्रांनो. बघा, कंसामध्ये वजा 9 गुणिला कंसामध्ये वजा 9 बरोबर किती असं विचारलेलं आहे, तर ती या पद्धतीनं हे सोडलेलं आहे मित्रांनो. ओके, दुसरं कंसामध्ये वजा 4 गुणिले 5, तर ते या पद्धतीने सोडवलेलं आहे. आणि तिसरं आहे हे उदाहरण जे की ह्या पद्धतीनं सोडवलेलं आहे. त्यानंतर 4 मार्कासाठी एक खालील उदाहरणे सोडवा. वजा 96 भागिले 15 16 आणि 98 भागिले कंसात वजा 28, आणि या दोन्ही गणित या पद्धतीने इथं बघा सोडवलेले आहेत मित्रांनो. ओके, आणि हे दुसरं.
त्यानंतर खालील संख्येचे मूळ अवयव पाडा. 32, 250, 57, 6 मार्कासाठी आहे. 32चे मूळ अवयव या पद्धतीने पाडता येतात मित्रांनो, बघा या पद्धतीने. ओके, 250 बघा त्याचे मूळ अवयव या पद्धतीने पाडता येतात 250. आणि 57, 57चे मात्र 57ला फक्त 19लाच भाग जातो म्हणून 3 गुणिले 19 या पद्धतीने. मित्रांनो, या पद्धतीने आपण 20 मार्काच्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित तयार केली प्रश्नपत्रिका बघितली. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.